नमस्कार, या व्हिडिओमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आजचा जो विषय आहे Cyber Crime, हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्दिष्ट आहे की गेल्या काळात अनेक सायबर क्राईमच्या घटना घडलेल्या आहे. आता या सायबर क्राईमच्या घटना वेगवेगळ्या प्रकारे होऊ शकतात. जे सायबर गुन्हेगार आहे हे विविध नवीन नवीन फसवणूक करण्याच्या पद्धती त्या आणत असतात आणि त्यामुळे नवीन जी पद्धत असते ती पद्धत ही सर्वसामान्य लोकांपर्यंत माहीत नसते. तर त्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करत आहोत. आता स्मार्टफोन जो आहे, स्मार्टफोनच्या माध्यमातून अनेक वेळा अनेक सायबर क्राईमच्या ज्या घटना घडल्या आहे आणि सायबर क्राईमच्या माध्यमातून अनेक लोकांना लाखो रुपयाचा गंडा या सायबर गुन्हेगारांनी घातला आहे. याचं कारण असं आहे की वाढता साय स्मार्टफोनचा वापर, मग त्या असलेले ॲप्स आहे ते डाउनलोड केले जातात. त्या ॲप्समध्ये आपण आपल्या काही महत्त्वाच्या गोष्टी या त्यात शेअर करत असतो. मग सोशल मीडिया आहे, व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, या माध्यमातून देखील अनेक अनोळखी व्यक्ती आपल्या संपर्कात येत असतात. किंवा एखाद्या ठिकाणी आपल्याला एखाद्या व्यक्तीकडून, जसं आपण मॉलला जातो किंवा पेट्रोल पंपावर जातो तर तिथले व्यक्ती आपल्याला क्रेडिट कार्ड ची ऑफर करत असतात. मग त्यात पंचवीस हजार पन्नास हजारचं लिमिट असतं, एक लाखाचं लिमिट असतं. मग ते त्या क्रेडिट कार्डला देखील आपण बळी पडत असतो. आता होतं असं की तुम्हाला एक अनोळखी फोन नंबरवरून कॉल येतो आणि सांगतात की तुम्ही क्रेडिट कार्डचा वापर करत आहात. आता याच्यात होतं काय की ते हजार लोकांना फोन करतात, परंतु त्यामध्ये दहा वीस पन्नास लोक त्यामध्ये नक्की फसतात आणि मग ते विचारतात की तुम्ही क्रेडिट कार्ड वापरता आहे तर तुम्ही आमच्याच कंपनीचं क्रेडिट वापरत कार्ड वापरत आहात तर तुमचं आता आम्ही लिमिट वाढवून देणार आहोत किंवा तुमचं क्रेडिट कार्ड हे बंद पडणार आहे, असे विविध कारणं देऊन ते तुमच्याशी संपर्क करत असतात आणि तुम्ही त्यांच्या त्या जाळ्यात अडकत असतात. मग बऱ्याच वेळा काय म्हणतात की तुमचं क्रेडिट कार्ड बंद होणार आहे, तुमचं क्रेडिट कार्ड तुम्हाला अपडेट करायचं आहे, नाही तर ते बंद होऊन जाईल, किंवा तुमचं क्रेडिट कार्डचं जे लिमिट आहे ते पंचवीस हजार आहे तर तुम्हाला आम्ही एक लाखापर्यंत वाढून देऊ. अशा वेगवेगळ्या पद्धतीने ते तुम्हाला सांगत असतात आणि याच्यामध्ये तुम्ही अडकल्यानंतर ते तुम्हाला सांगतात की असा जे ऍप्लिकेशन आहे ते तुम्ही डाउनलोड करा, त्याच्यात तुमची सगळी माहिती, क्रेडिट कार्डची सगळी माहिती टाका आणि जो ओ टी पी येईल तो आम्हाला शेअर करा, किंवा कधी कधी ओ टी पी शेअर करून देखील ते तुमची फसवणूक केली जाते. आता यामध्ये होतं की ज्यावेळेस तुम्ही तुमचं त्या ऍप्स जे आहे ते ते ऍप्स देखील फसवेच असतात किंवा या सायबर गुन्हेगारांकडून तयार केलेले ऍप्स असतात. आणि त्यानंतर ते काय करतात की तुमचं क्रेडिट कार्डची जी माहिती त्यांना मिळत मिळून गेलेली असते आणि त्यातला जो मोबाईल नंबर असतो, जनरली तुम्ही तुमचं स्वतःचं क्रेडिट कार्ड घेत असताना तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर टाकत असतात, जेणेकरून तुम्ही कुठली शॉपिंग केल्यानंतर तुम्हाला तो किती हजाराची शॉपिंग केली त्याचा तुम्हाला मेसेज येत असतो, किंवा तुमचं किती किती क्रेडिट कार्डचं जे लिमिट आहे ते संपलं आहे आणि किती बाकी आहे याची माहिती तुम्हाला देखील त्या मेसेजद्वारे मिळत असते. परंतु हे जे लोक आहेत हे तो जो नंबर आहे तो तो तुमचा नंबर बदलून त्यांचा नंबर टाकतात आणि त्यामुळे तुम्हाला मग याच्या संदर्भातली माहितीच कळत नाही आणि कालांतराने तुम्हाला तुम्ही जेव्हा ते कार्ड वापरल्या वापरण्यासाठी जाता तेव्हा ते क्रेडिट कार्डचं लिमिट संपलेलं असतं आणि मग तुम्हाला खूप नंतर कळतं की अशा प्रकारची फसवणूक झाली आहे. तर मग ह्या ही जर फसवणूक तुमची होऊ नये मग यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, तर तर यासाठी तुम्ही अनोळखी जे नंबर येतात, नंबरवरून तुम्हाला कॉल येतात, तर त्या कॉलला शक्यतो तुम्ही टाळणं गरजेचं आहे, त्याला ब्लॉक करणं गरजेचं आहे. किंवा तुम्हाला असं कळालंय की तुम्ही एखाद्या अनोळखी व्यक्तीला तुमची काही माहिती शेअर केली आहे तर मग तुम्ही ते तुमची आणि तुमची फसवणूक झाली आहे, तर तुम्ही मग त्या त्यासाठी तुम्ही तुमच्या जवळील ज्या Cyber Crime पोलीस स्टेशनला संपर्क करा किंवा ऑनलाईन देखील Cyber Crime पोलीस स्टेशनद्वारे नंबर दिलेले आहेत, त्या नंबरद्वारे तुम्ही तुमची तक्रार रजिस्टर करणं आवश्यक आहे, जेणेकरून संभवित भविष्यात जे होणारे नुकसान आहे ते तुम्हाला टाळता येऊ शकते. परंतु अशा प्रकारे जागृत राहणं गरजेचं आहे आणि होणारी जी आर्थिक फसवणूक आणि मानसिक मानसिक जो तुम्हाला त्रास आहे त्यापासून तुम्हाला वाच वाचू शकतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.